सगळं मोबाईल वापरतात बघा. लोकेशन येऊच आहे का नाही बघायला कन्फ्यूज झालं, कारण की इथं एक पण स्टॉल नाही. जर स्टॉल इथे एक पण नसेल तर येणार घरी, मग काय काय आलं येणार. सगळी जरा व्यस्त आहेत आमची माणसा, विचारां पडल्या नक्की आज इथंच भेटणार आहे का नाही. बघा. जय एकविरा मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे बाहेर. आज जरा आमची पार्टी आहे बारीक सारीक. पाऊस भरपूर आहे आज बघा, सकाळपासून पाऊस आहे. आणि आम्ही दोघं पण <coughs> निघलेत आणि अजून चौघजण आहेत. आता कोण कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो मी आल्यानंतर. तर चला फायनली अमर पोचलेला आहे घ्यायला. बघा सफेद शर्ट घालून चाललं सासरवाडीला. गँग आमची काधीसाठी निघला नुसती पुरं पुरं सगळी गँग ना ऋत्वी.
तुम्ही कशाला चालला?
ऋत्वी तर आमची पहिले काधीसाठी. आणि ती ध्रुवी बघा आमची. अरे ध्रुवी दिसते ना बाजूला. आ हे बघा ध्रुवी, ध्रुवी पण खादीसाठी निघले. पप्पाला लवकर बोलवली तिने कामावली खादीसाठी.
एकला बोलवले काम नाही धाम नाही.
त्या पुरं पुरं निघतात, त्यांना माहिती आहे आता खायला जायची. आईच ना पोर आता नुसतं दात बाजूला असतील.
दात म्हणजे कालच काय काल घाललाच नाही काय.
आता मस्तपैकी आम्ही सर्वजण आलोय माहीम कोळीवाड्याला. बीचवर आहे बघा, बीच आहे आणि पोलीस स्टेशन आहे, सागरी पोलीस ठाणे माहीम.
ए आम्हाला घे, आम्हाला घे रे बाबा.
हे बघा, हे या ध्रुवीला पण खायची तर मच्छी खायसाठी आलो आम्ही खास करून. आणि ध्रुवी पण दात पाजवा आले ना. ध्रुवीची मम्मी पण बघा पोचल्यावर तर नुसती नाचतं, तिला माहिती आहे आता खायला भेटणार आहे. आणि बघा स्नेहा बिया सगळी उतरल्या आता धसून वरती. आता बघू आम्ही, अजून काय चालू नसतं झाला, 6 वाजता चालू होतं इथं त्यांचं स्टॉल. तर पहिले जाऊ बघणार आम्ही स्टॉल कुठं कुठं लागणार आहेत. अजून काय आम्ही पहिल्यांदाच आलो, आम्ही काय बघितलं ना अजून. आणि बीच एकदम भारी वाटतंय. हा तोपर्यंत कपडा बघून तिथं. आणि इथून बीचचा नजारा बघायला एकदम भारी वाटतंय बघा.
पोरीला काय जायचं
ए तो बीच आहे का रे? अरे तो ब्रिज कुठला आहे?
मस्त वाटत. तुम्हाला दाखवली बस ना.
हा
आता अपमान
माहीम कोळीवाडा मस्त वाटत.
नावड्याचा ब्रिज. ए तो ब्रिज काय नाही आपला तो नाही ना बीच कुठला, अटल सेतू नाही ना तो.
अटल सेतू नाही तो.
काय पण बोलू नका.
काय पण ना बोलत तर तो बीच पण ना, ब्रिज पण ना माहीत, पण एकदम भारी वाटत असेल तिथून पाण्याशी यायला ना तर लयच भारी वाटत असेल.
पण नाही रे बा.
बघा कसला भारी वाटतंय.
कधीच नाही तो कधीच.
या दोघांना डोक्याला नका.
आणि पोलीस स्टेशन पण कसला भारी बांधले.
जेसीबी जरा जुनी झालेली आहे बरीच. आणि इथं पण आहे तो मस्त पोर आहे, तो बीचची मजा घेत आहे. मला वाटतं मच्छी बिच्छी काय धरत नसेल इथं, धरत पण असेल टायमाला. तर पाणी बघायला एकदम भारी वाटतं ना, लयच भारी वाटतंय.
नाही सॉक्स नाही बॉक्स.
हे बघा बघा मस्त वाटतंय. भरपूर घाण आहे इथं, घाण टाकलंय बाबा.
ए ते कचरा गोला करला.
बघा इथं बराचसा बघण्यासारखा आहे. आता आपण पहिले स्टॉल कुठं लागलं ते बघू चला. सगळं मोबाईल वापरतात बघा, लोकेशन येऊच आहे का नाही बघायला. कन्फ्यूज झालं कारण का इथं एक पण स्टॉल नाही. जर स्टॉल इथे एक पण नसेल तर यांना डायरेक्ट घरी, मग काय काय आलंय ना. सगळी जरा व्यस्त आहेत आमची माणसा, विचारां पडल्या नक्की आज इथंच भेटणार आहे का नाही. बघा
घे जरा साहेब.
तो बीच बघायला एकदम भारी वाटतंय. बघ की काय कुठं आली, कुठं आले, चल ये ये.
हा
तिथं डायरेक्ट त्यांचं नाव पण आहे. हा
अरे यो नाही एरिया ही
चला ही एरिया नसेल तर चांगली गोष्ट आहे, दुसरीकडे जाऊ आपण, कोणाला तरी विचारून बघू आपण.
माहीम पोलीस स्टेशनच्या माहिम कोळीवाडा बचत
आणि बघा या छोट्या पोरीने आम्हाला सांगितलं का पावसाळ्याने इथे बंद असतं स्टॉल, आणि बरेच स्टॉल आहे तिथे.
नाही पावसाळ्यात बंद.
तुमच्या चॅनलचं नाव सांगा त्या पोरांना.
आणि <laughs> पावसाळ्यात स्टॉल बंद आहेत आणि आमचा फुकटचा फेरा झालेला आहे.
बाग मारू जरा साहेब.
आता यांना काही इथं खायला भेटणार नाही, आता आम्ही दुसरीकडे जाणार आहेत. आणि पोरी हे आम्हाला मदत केली, हे सांगितलं. कधीपासून बंद आहे बारा?
आता पावसाळा लागल्यापासून बंद आहे.
पावसाळा लागल्यापासून का? आणि जर कोणाला यायचं असेल तर आता पावसाळ्यात येऊ नका, कारण का बंद आहे. आमचा एवढ्याला फुकटच्या फुकट फेरा झालेला आहे. बघा
मी सांगितलं ऐकला नाही माझा.
तुम्ही बीच बघू द्या, आता बीच बघायला तरी बरं वाटतंय.
मोबाईल दे रे, दे कॅमेरा खोलून फोटो काढ दे. हिचा काय जाऊ तिकडे हे हो
तुमचं मोबाईल घे, तो बीच तरी बघू द्या आता, कारण का स्टॉल तर आता बंद आहेत.
धरून ठेव मग जाईल तिकडे.
आणि बीचवर अशी भरपूर घाण आहे, एकदम घाण. आणि इथे ध्रुवीचा फोटोशूट चालू आहे, दोन दोन कॅमेरामॅन आहेत फोटो काढण्यासाठी. इकडे नाही बघायचं, तिकडे त्या कॅमेऱ्यात बघायचं आहे. चला आता इथून आम्हाला निघायला लागेल, नाहीतर टाईम होईल. मी आता बरं खाऊ इकडे आल्यावर काय नाही.
समुद्रात फोटो काढायचे.
कुल्ला.
कोण आणलाय?
चला तर आता आम्ही सर्वजण गाडीत बसलेलो आहे आणि आता आम्ही दुसरीकडे जायला निघणार आहेत आता.
यायला फेकायचं तर वरले असता.
हे बघा नुसतं एकमेकावर शिवा देतात, चावायला एकमेकांना.
हो, तुमच्या पोरला पहिले मंचुरियन द्या.
कोण?
त्या पोरीचं नाव तुम्ही का आता कुणालाच काही भेटणार नाही खायला. आता गाडी डायरेक्ट जाणार पनवेल स्टेशनला थांबाला. आता आम्ही वाशीला पोचलेलो आहे, थोडा ब्रेक घेतलेला आहे इथं बघा. आणि इथं कोलकाता काठी कबाब रोल खायचा आहे या वहिनीना, यांना जरा जास्तच भूक लागली. त्या तिथं माहीम कोळीवाड्याला तर उपाशी आल्या ना इथून, आता इथं पक्का दणकवतील त्या. तर थोडा इथं आम्ही स्टार्टर खाणार आहेत, नंतर मग दुसऱ्या हॉटेलला जाणार आहेत आम्ही. इथं बाजूला स्टेशनच्या, वाशी स्टेशनच्या इथं हॉटेल आहे, तिथं जाणार आहेत आम्ही. पण आधी इथं कबाब खायला आलो पहिले. आणि हे बघा माहिम कोळीवाडा बसले वाशीला. तिकडे माहिम कोळीवाडा जायचं आता. आता वाशीला बसल्या मस्तपैकी त्यांना स्टिक लावले. कुठलं लावले आपण स्टिक हो? कुठलं लावले काय माहिती, एकदाशी खायचा काहीतरी. आता बघूया. कबाब सांगितले, कुर्मा सांगितले आणि मोमोज सांगितलेत. अजून काय बाकी काय माझ्या लक्षात नाही, आता बघूया ऑर्डर येईल तेव्हा. तोपर्यंत यांना पार्सल खाऊन घेऊ दे, मग नंतर आपण हॉटेलला जाऊ जेवायला.
का?
तर मित्रांनो आमचा
बाईचा नंबर
कशाला?
एकविरा शेतकरी
कशाने सेव केलाय?
दुकान कशासाठी?
ढाब्यावर खाऊन झालेला आहे आता जेवून. आणि आमची रित्वी बघा मस्ती करतोय. बघ
कशासाठी हो?
अरे मामाने फोन केला, माझा फोन झाला स्विच ऑफ.
काय बघतोय तू.
मामांनी घेतला ना.
बाईचे मोबाईल ए घे,
आमची रित्वी खूप मस्ती करते, खूप मस्ती करते आमची रित्वी. आणि आमची ध्रुवी पण मस्ती करते.
ए घे घे, ए
हो.
हा
फिरू नको बाबा त्याला, फिरू नको, फिरू नको, तुटल तो, तुटल.
चालेल, चल मी बाय घेतो. हा
हे आमचा काका आहे. ते बघा कुठे दिसत नाही तू.
मी काला आहे ना म्हणून.
आमचा काका आहे बघ.
हा येऊ काका. अजून
तुम्ही हे बघ,
तू पण दिसते. ध्रुवी दाखव आपली.
बघा आमचे पप्पा, आमची
हा
आणि ध्रुवी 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 पहिली
पहिली उभी,
काय मला वाटलं बैरी तू.
पहिली ध्रुवी आणि
आमची पहिली उभी,
बहिरी.
काकाला दावेल नको दाखवू, लोक कटाल देईल तोच तोच बघून.
आमची गाडी
हा ती तुमची गाडी दाखवू, अर्धा पाठान दाखव.
इकडे दे.
अरे त्या काकाला गारू दे, लोक बघतील कशी काय तुला. हे आम्ही शेतकरी ढाब्यावर.
आणि आलेलो आम्ही शेतकरी ढाब्यावर वाशीला जेवायला रेल्वे स्टेशनच्या इथं. एक नंबर एक नंबर रील्स बघून पण एकदम तिखट होता, आम्हाला अजिबात मजा आली नाही.
ये ये माझ्या की, ये माझ्या पप्पा आहे बाहेर.
आणि बघा आमची माणसं उपाशी पोटी राहिले, जराशे एक एक भाकरी घातल्या ना आणि लय शिवा देतं मनाच्या मनानं आम्हाला.
हा याला भुर भुर
आता आता परत त्यांना आईस्क्रीम खायला न्यायला लागला आता.
काय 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 बघतो, काय बघतो?
आणि ऋत्वी तुला काय वाटतं जेवल्याबद्दल?
हे बघ, हा घेशील बाबा, आमच्या पोडीला घेशील रे.
आपण कसं काय काय ना तीन दोन घास घालतात, तिला काय नाही वाटतं, तिला लय बरं वाटतं आईस्क्रीम खायची तर ते ऐकून.
बघा, आम्ही परत निघलो आता घरी जायला.